जय शिवराय मंडळ, मी पत्रकार अमृत झांबरे, Shivshree Newsमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आत्ता शिरूरमध्ये नगरपालिकेच्या प्रचारादरम्यान या ठिकाणी निलेश लंके साहेब आलेले आहेत. साहेब, काय सांगाल आत्ता जो प्रचार चालू आहे याबद्दल?
पाहिलं असन गेले कित्येक वर्ष या शिरूर शहराला एक वेगळं वलय होतं. ते रसिक भाऊ धारीवाल असो किंवा प्रकाश धारीवाल यांच्या पाठीशी शहर भक्कमपणे उभं राहिलं आणि त्यांनीसुद्धा तो विश्वास समर्थपणे पुढील कालखंडामध्ये चालू ठेवला. या शिरूर शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज चालू असताना त्यांच्या साथीला त्यांच्या खांद्याला खांदा लावून अशोकबापू पवारसुद्धा त्या ठिकाणी शिरूर शहराच्या जडणघडणीमध्ये त्यांचा एक सिंहाचा वाटा होता. राजकीय समीकरणं बदलत असताना येणाऱ्या कालखंडामध्ये बापूंच्या नेतृत्वाखाली आता आपण ही महाविकास आघाडी या ठिकाणी काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्र पवार असो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असो, अशा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहे. जनतेचा उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभाग आहे आणि जनता निश्चित एक सुसंस्कृतपणा असणारा पॅनल आणि एक जनतेला बरोबर घेऊन चालणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभा राहील. तो म्हणजे एक जनतेत संमिश्र होणारे आमचे उमेदवार आहे, आमच्या खांडरीताई नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहे. पाहिलं असून तुम्ही गेले 10 वर्ष उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं, पण निष्कलंक म्हणून त्यांनी उपनगराध्यक्षपदाची जबाबदारी पार पाडली. त्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहे. आमच्या बनगरताई काँग्रेसच्या आज या ठिकाणी पंजाच्या चिन्ह उभे आहेत. या ठिकाणी आमच्या पोटेताई तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर उभा आहे. अशा असंख्य उमेदवार या ठिकाणी, पण हा पॅनल एकदम चांगल्या पद्धतीने सुसंस्कृतपणा आणि विकासाच्या दृष्टीने बरोबर घेऊन चालणार आहे. त्याबरोबरीने आम्हीसुद्धा सर्व नेते मंडळी, अमोल कोल्हे साहेब असू, आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली बाप्पू असू, मी असू, आम्ही ह्या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वांना आश्वासित करतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुतारी वाजवणारा माणूस असू, मशाला असू, पंजा असू, या चिन्हाला मतदान करा हेच या ठिकाणी सांगतो.
पारनेर श्रीगोंदा तालुक्यामधले अनेक लोक या ठिकाणी वास्तव्यात आहेत आणि मतदार आहेत, त्यांना काय आव्हान करणार?
विशेष म्हणजे या प्रभागामध्ये पारनेर, श्रीगोंदा असो किंवा आमचं कर्जत जामखेडचे काही लोक भेटले, काही मला नगर शहरातील लोक भेटले, त्यांना एकच सांगतो की जो आपल्याला बरोबर घेऊन चालणारे उमेदवार आहे, आपल्या विचाराचा जो पॅनल म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी, त्या पॅनलच्या सर्वांनी पाठीशी उभा राहून आपले सर्वच्या सर्व उमेदवार त्या ठिकाणी भरघोस अशा मताने निवडून देणे हीच या ठिकाणी सर्वांना विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.
आता पाहिलं तर भैयांचा परिवार, त्यांच्याशी तुम्ही पूर्णपणे निगडीत आहेत. पोटे मॅडमचा परिवार आपल्या राळेगण सिद्धीमधून येतो. जसं तुम्ही जनसामान्यांमध्ये मिसळता तसं हे कुटुंब पण जनसामान्यांमध्ये मिसळतं, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही तर आमचा नगराध्यक्ष निवडून येणार हे खात्री आणि विश्वासाने सांगतो. आमचे नगरसेवक निवडून येणार हे खात्री आणि विश्वासाने सांगतो. आमच्या नगराध्यक्षाच्या कार्यालयात कुणी जायचं नाही, नगरसेवकाच्या कार्यालयात जायचं नाही. एक मोबाईलवर मिस कॉल द्यायचा, आमचा नगराध्यक्ष त्या प्रत्येकाच्या दारात जाणार. काय पाणी नाही आलं का, काय गटार कोणलं का, अशा पद्धतीने आम्ही पुढील 5 वर्षामध्ये काम करणार आहे.
नगर दक्षिणमध्ये जसं तुम्ही जॉईंट किलर ठरलात, तसं काही कानमंत्र आहे उमेदवाराला आणि नगराध्यक्षांनी दिलं आहे का?
या शिरूर शहरामध्ये जायंट किलर म्हणून अशोक बापू पवारच ठरणार या ठिकाणी सांगतो.
डॉक्टर सुनीता पोटे उपस्थित आहेत. आत्ता पाहिलं तर अहिल्यानगरचे खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब या ठिकाणी आलेले होते. तर काय सांगाल, साहेबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं आहे, काय सांगाल?
आदरणीय निलेशजी लंके साहेब यांनी खूप मोठं बळ आणि प्रोत्साहन खरं तर दिलेलं आहे. त्यांच्याशी भेटल्या बोलल्यानंतर एनर्जी, ताकद मिळालेली आहे आणि खूप जोशमध्ये आम्ही निवडणुकीची ही रणधुमाळी लढणार आहोत. फक्त माझं सर्वांना एकच सांगणं आहे की वेल एज्युकेटेड सुशिक्षित उमेदवार आहे मी आणि माझा जो प्रभाग आहे तिथेही वेल एज्युकेटेड मतदारसंघ आहे. सो खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे निवडणूक पार पाडावी आणि निखळपणे मतदारांनी न भीता मतदान करावं आणि इतरही उमेदवारांना माझी हीच विनंती असेल की मतदार हा राजा आहे आज आणि उमेदवार हे त्याचे नोकर आहेत. सो सगळ्यांनी ह्या गोष्टीचं भान ठेवून खेळीमेळीमध्ये आणि आनंदामध्ये ही निवडणूक पार पाडावी ही मी विनंती करते, कारण स्वच्छ प्रतिमेची माणसं पुढे येणं गरजेचं आहे आणि एक उज्ज्वल चांगला समाज घडण्यासाठी सध्या ती काळाची गरज आहे.
आपल्या अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके साहेबांकडून तुम्ही काय प्रेरणा घेता?
त्यांच्याकडून शिकण्यासारख्या तशा तर खूप गोष्टी आहे. त्यांचं मी कोविड सेंटर, कोविडच्या काळातलं काम पाहिलेलं आहे. जनमानसात मनामध्ये राज्य कसं करायचं आणि जायंट किलर कसं व्हायचं हे त्यांच्याकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे.
तर या होत्या प्रभाग क्रमांक 4 मधील अधिकृत उमेदवार डॉक्टर सुनीता संतोष पोटे. पाहूया येत्या निवडणुकीमध्ये कशी होती निवडणूक, 3 तारखेला निकाल कसा लागतो.